नमस्कार, आपण पाहतात Youthleader News. मी दीपक चव्हाण. पाहूया आजची ठळक घडामोड.
आज सांगलीमध्ये जो निषेध मोर्चा काढण्यात आला, स्त्रियांच्या संरक्षणासाठी सोबत सगळ्या सांगलीकरांनी आणि अनेक याला संघटनांनी पाठिंबा दिला. आज महाविकास आघाडीतर्फे काल याचं आव्हान केलं होतं आणि अनेक संघटना ह्याच्यात सामील झाल्या आणि बदलापूर, कलकत्ता आणि कोल्हापूर येथे ज्या निंदनीय घटना घडल्या तर त्या घटनांबद्दल आम्ही सर्वांनी निषेध व्यक्त केला आणि या पुरोगामी महाराष्ट्रात मागे एका पेपरला सर्वेमध्ये आलं होतं की 2000 महिला वर्षाला गायब होतात, पण ह्याचा काही आपण पत्ता आपल्याला लागलेला नाही. त्यामुळे या प्रशासनाचा आपण धिक्कार करतो. कारण बदलापूरची घटना आहे तर त्या बदलापूरच्या घटनेत आपण बघितलं की 12 तास त्यांची पोलिसांनी दाद घेतली नाही आणि त्या मुलीचा मला वाटतं आता मृत्यू झालेला आहे आणि अनेक बदलापूरच्या लोकांनी त्यांच्यावर लाठी हल्ला झाला. ती 350 लोकांना आंदोलनामध्ये पकडलं गेलं. म्हणजे न्याय मागायचा कोणाकडे? आणि मला वाटतं मंदिरात असेल, शिक्षण क्षेत्रात असेल, जिथे आपण गुरु मानतो शिक्षकाला, तर त्या शिक्षकांनीच तिच्यावर बलात्कार केला. आणि कलकत्त्यामध्ये ज्या महिलेवर बलात्कार होऊन तिला मारण्यात आलं तर त्या महिलेला जवळजवळ 4 तासांनी तिच्या पालकांच्या हातात देण्यात आलं व त्या 4 तासात ते सर्व पुरावे नष्ट करण्यात आले. त्याबद्दल मी त्या हॉस्पिटल आणि तिथल्या सर्व कर्मचारी असतील, पदाधिकारी असतील, तर त्या सर्वांना मी निषेध त्यांचा व्यक्त करते. आणि त्या महिलेला न्याय मिळालाच पाहिजे.
आज नेमकं काय आज नेमकं काय केलं?
साडी आणि तुम्ही हे दिलेलं आहे.
आज नेमकं काय काय केलं?
दिलेलं आहे तुम्ही.
मूक मोर्चा काढून काय काय केलं?
आजचा जो मूक मोर्चा होता तर त्यात आम्ही सरकारला जी लाडकी बहीण योजना त्यांनी काढली आहे, तर लाडकी बहिणीची मुलगी आज सुरक्षित नाहीये, तर लाडकी बहीण योजना काय कामाची? आम्ही सरकारला एवढंच सांगतो की जे गृहमंत्री आहेत, शिक्षण मंत्री आहेत, तर त्यांनी राजीनामा द्यावा.
आणि काय परत काय पाठवलं तुम्ही?
खंडेराजुरीमध्ये काल अशी घटना घडली होती की मुलीची छेडछाड केली, त्यामुळे मुलीने आत्महत्या.
खंडेराजुरीमध्ये सुद्धा काल मुलीची छेडछाड केली, त्याबद्दल त्या मुलींनी म्हणजे स्त्रियांची मानसिकता ही खराब करण्याचं काम हे समाजात चाललंय आणि त्याबद्दल तिने आत्महत्या केली, त्याचा सुद्धा आम्ही निषेध व्यक्त करतो. समाजात अशा बऱ्याच घटना घडत असतील, पण त्याच्यासाठी या संघटना पुढे यायला पाहिजेत. आपण सगळ्यांनी त्याचा अन्यायाविरुद्ध लढा पुकारला तरच याला कुठेतरी
आज तुम्ही सरकारला नेमकं काय पाठवलंय परत?
साड्या वगैरे ते काय ना ते सांगा.
आज आपण सरकारला साड्या, बांगड्या आणि राख्या या पाठवून दिल्या आहेत. आम्हाला या लाडक्या बहिणींना साड्या नको, काही नकोय, आम्हाला फक्त महिलेची सुरक्षा पाहिजे.